श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्यांना स्वामींचे अनुभव येत नाही त्यांनी हे नक्की करावे. मी नामस्मरण करते, मी ध्यान करते, स्वामींची नित्यसेवा करते, पण अजूनही मला जीवनात स्वामींचा अनुभव आला नाही. तेव्हा मनात एक प्रश्न निर्माण होतो, स्वामी खरंच माझ्याजवळ आहेत का? हो, स्वामी तुमच्या अगदी जवळ आहेत. फक्त तुम्हाला अस्तित्व जाणवण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. आपल्याला वाटतं अनुभव म्हणजे दर्शन, चमत्कार किंवा आवाज ऐकू येणं, पण स्वामींचा खरा अनुभव म्हणजे मनातील शांतता, अंतःकरणाची स्थिरता आणि अनंत प्रेमाची अनुभूती. जेव्हा संकटातही विश्वास टिकतो तेव्हा स्वामींचा खरा स्पर्श होतो. अनुभव येण्याकरता काय करावं? सगळ्यात पहिले स्थिरता. त्याकरता आपल्याला माहीत आहे की आपल्या सर्व शक्तीचा प्रतिनिधी आपला श्वास आहे. आपलं जीवन आपल्या श्वासावर आधारित आहे. सगळ्यात जास्त चंचल आहे शरीर, मन, वाणी आणि श्वास. जोपर्यंत आम्ही यांच्यावर कंट्रोल करत नाही, नियंत्रण करत नाही, तोपर्यंत आपली साधना जी आहे ती कधी पण साध्य होऊ शकत नाही. सगळ्यात पहिले आपल्याला श्वासावर नियंत्रण जरुरी आहे. श्वासामध्ये स्वामी समर्थांचं नाव कसं घ्यायचं? आपल्याला श्वास जी गती आहे त्याला मंद करायचं आहे. धीरे धीरे लंबा श्वास घ्या आणि लंबा श्वास सोडा. जोपर्यंत श्वासाचे कंपन आपल्या नाभीपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आपण हा श्वास जी क्रियाविधी आहे ती आपल्याला करायची आहे. आपलं मन आणि आपलं चित्त नाभीवर केंद्रित करा आणि जेव्हा तुम्ही श्वास घ्याले त्या श्वासाला 1 सेकंद 2 सेकंद तुम्ही थांबवू शकत असाल तेवढा वेळ थांबवून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं त्यांचं नामस्मरण करायचं आहे. मग धीरे धीरे आपल्या श्वासाला सोडायचं आहे. जेव्हा तुमचं हे चित्त मन स्थिर होऊन जाईल, पहा आपाप तुम्हाला श्री स्वामी समर्थ यांचं कंपन तुम्हाला अनुभवायला लागेल. जेव्हा तुम्ही श्वास घ्याले, श्वासाला थांबवायचं आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. तुम्ही एकदा करा, दोनदा करा, तीनदा करा. सुरुवातीमध्ये तुम्ही जेव्हा श्वास थांबवाले तेव्हा तुम्ही एकदाच नामस्मरण करू शकता, पण धीरे धीरे जेव्हा तुम्ही हे या क्रियाविधीचा तुम्हाला अनुभव होऊन जाईल, तुम्ही निरंतर करारे, तुम्हाला सवय होऊन जाईल, तर आपाप तुमचं हे नामस्मरण खूप शांततेने, स्थिरताने, एकचित्ताने तुमचं नामस्मरण चालू होऊन जाईल.
आणि जेव्हा आपलं ध्यान नाभीवर केंद्रित करा, नाभीवर मणिपूर चक्र असतं, जे आपल्याला एक विश्वास, आत्मविश्वास आपल्या अंतःकरणातून सगळ्या वस्तू जे आपल्याला विश्वासातून आपल्याला करायचे असतात ते सगळं तुमचं सुरू होऊन जाईल. नामस्मरण तुमच्या अंतःकरणातून बाहेर यायला लागेल, तुमचं मन स्थिर होऊन जाईल आणि धीरे धीरे नामस्मरणामध्ये स्थिरता येईल आणि जीवनात तुमचे अनुभव यायला लागतील. त्याचबरोबर आपल्या घरात कोणी मोठं असतं तेव्हा आपण काय करतो, प्रत्येक कार्य त्यांना सांगून आणि विचारून करतो. मी आत्ता बाहेर जातोय, मला हे आणायचं आहे, मला हे काम आहे, मुलांचं हे काम आहे, आता ह्यांच्याकरता कसं काय करायचं काही समजत नाही आहे, तुम्ही दिशानिर्देश करा. आपण मोठ्यांशी निरंतर बोलतो ना, काही करताना, स्वयंपाक बनवताना काय बनवायचं काय नाही करायचं, मी बाहेर जात आहे, मी इतक्या वेळेत येईन, आपण सगळं काही त्यांना सांगतो जे घरामध्ये मोठे असतात. आज माझं हे काम आहे, झालं पाहिजे. तर जसं आपण आपल्या घरात आपण मोठ्यांशी संवाद करतो तसंच आपल्याला स्वामींशी संवाद करायचा आहे. जेव्हा प्रत्येक कार्य स्वामींना आपण समर्पित करायला लागतो तेव्हा आपल्याला स्वामींचा अनुभव धीरे धीरे आपल्या जीवनामध्ये यायला लागतो. विकसित होणे, इच्छापूर्ती होणे, सर्व काही अनुभव यायला लागतील. त्याकरता आपल्याला आपलं ध्यान स्थिर करणे आणि समर्पित करणे खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही स्वामी समर्थांना सगळं काही सांगायला लागाल, सगळं काही त्यांच्याशी संवाद करायला लागाल, तेव्हा धीरे धीरे जीवनामध्ये जे परिवर्तन येईल, जी स्थिरता येईल, जी इच्छा आहे ती पूर्ण होईल आणि स्वामी अनुभव आपल्याला यायला लागेल. स्वामी अनुभव म्हणजे साक्षात्कार होणं नाही, साक्षात्कार अंतर्मनाने होणं हे स्वामींचा अनुभव आहे. म्हणून जर आपल्या जीवनामध्ये अनुभव हवा असेल तर निश्चित रूपाने आपल्या जीवनामध्ये स्थिरता आणा, आपल्या ध्यानमध्ये स्थिरता आणा. स्वामींशी प्रत्येक गोष्ट सांगणं सुरू करा, प्रत्येक गोष्ट त्यांच्या चरणी समर्पित करा आणि समर्पण केल्यानंतर म्हणा, हे काम माझं झालंय स्वामी, मला विश्वास आहे तुम्ही माझं हे काम करून दिलं आहे आणि जर हे काम झालंय तर मला केव्हासुद्धा ह्याची प्रचिती नक्की येईल. जेव्हा वेळ येईल ते काम तुमचं नक्की होईल, पण समर्पित करा त्यांच्या चरणावर. प्रत्येक कार्याला त्यांच्या चरणावरती समर्पित करून द्या. पहा, धीरे धीरे तुमच्या जीवनात परिवर्तन येऊन तुम्हाला अनुभव यायला लागेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.